आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर गेल्या चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांचा बेमुदत संप सुरू आहे. शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावा तसेच मानधन सव्वीस हजार रुपये द्यावे अशा अन्य मागण्याला घेऊन हा संप सुरू आहे. राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांनी धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाने लवकरात लवकर मागण्या पूर्ण न केल्यास मंत्रालयाला घेराव घालू असा इशारा आंदोलन करताना यावेळी दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
चार डिसेंबरपासून राज्यातील या अंगणवाडी सेविका ज्या आहे संपावरती आहे, विविध मागण्याला घेऊन या संपावरती आहे. गेल्या तर हिवाळी अधिवेशनावर सुद्धा यांनी मोठ्या प्रमाणात नागपूर या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला होता. मात्र कोणतंही तर त्या ठिकाणी तडजोड झालेली नाही. मात्र या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडून आश्वासनसुद्धा यांना देण्यात आलेलं होतं, पण मात्र हे आश्वासन कुठे पूर्ण झालेलं नसल्याकारणाने आता पुन्हा छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा परिषद कार्यालय आणि कार्यालयासमोर या सेविका ज्या आहेत या ठिकाणी आपल्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी ह्या आलेल्या आहे. पण आपण जर सर्वात पा मोठे बाब जर पाहिला तर आपण आता हे मोठ्या प्रमाणात या महिला या ठिकाणी सध्या आपल्याला बघायला मिळत आहे आणि एक वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत या ठिकाणी या मागण्यासाठी आलेले आहेत. नेमकं काय काय मागण्या आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, नेमकं काय मागणी आहे?
वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. आम्ही साध्या अंगणवाडी सेविका आहोत. एक महिन्यापासून आमचा जवळजवळ संप चालू आहे. खूप साधारण घरातले आहेत, सगळ्यांचा अक्षरशः अंगणवाडीच्या प्रगा पगारावर अवलंबून आहे. आणि विशेष म्हणजे काही काही याच्यामध्ये परित्यक्त्या महिला आहेत, विधवा महिला आहेत, त्यांचं म्हणजे फक्त पगारावर अवलंबून आहे. आणि अशा वेळेस तरी पण शासन आमच्याकडे अजिबात काही लक्ष देत नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत आणि वेतन श्रेणी आम्हाला मिळाली पाहिजे. तोपर्यंत आम्हाला सव्वीस हजार पगार मिळाला पाहिजे. खरंच हे खूप छोट्या छोट्या मागण्या आहेत. तलाठ्यांचा संप झाला, त्यांचा दोनच दिवसात त्यांचा संप मिटला. आणि दुसरं म्हणजे जिल्हा परिषद शिक्षकांचा संप पण होता, त्यांचा एकाच दिवसात संप मिटवला आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या. विचार करा, ज्यांना एक एक लाख रुपये पगार आहे आणि पेन्शन सुद्धा तेवढी बसणार आहे, त्या लोकांचा जर तुम्ही विचार करता तर आमच्यासारख्या साधारण लोकांचा विचार केला पाहिजे. कारण आमच्याकडूनच पूर्ण मागण्या तुमच्यापर्यंत जात असतात. गरोदर महिला असू, स्तनदा महिला असू, किशोरी आणि तळागाळामध्ये आम्ही काम करतो आणि खूपच म्हणजे जायला रिक्षा सुद्धा नसते. अशा वेळेस आम्ही अक्षरशः
तुम्ही काय सांगाल?
तेच वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, सव्वीस हजार पेमेंट पाहिजे, मदतनीसला वीस हजार पाहिजे. आणि सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आता महिना होत आला तरी आम्हाला आता लक्ष देत नाही. सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जास्त पगारवाल्या लोकांनी एक एक दोन दोन दिवस संप केला, त्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिलं, पण अंगणवाडी सेविका ह्या अशा आहेत, तळागाळात जाऊन घराघरात जाऊन त्या कामं करतात, पण तुम्ही बिलकुल लक्ष देत नाही त्यांच्याकडं. तरी आमची विनंती आहे का तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आमचा पेमेंट वाढला पाहिजे, वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे अशाच वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत या ठिकाणी या घेऊन सध्या हे आंदोलन सध्याला सुरू करण्यात आलेलं आहे. वारंवार हे मोर्चाकडे आंदोलन करावं लागते, मात्र एकीकडे जर पाहिलं तर आपण काही जर आंदोलन केलं तर त्या पूर्ण होतात, पण मात्र अंगणवाडी सेविकांचा मागण्या पूर्ण होत नाही. नागपूरसुद्धा मोर्चा काढण्यात आला होता.
भारतीय जनता पक्षाला जेव्हा ते विरोधी पक्षात असतात तेव्हा लोकशाही, लोकशाही मूल्य, संविधान याची फार काळजी वाटते त्यांना, परंतु जसेच ते सत्तेत येतात तेव्हा लोकशाहीला पायदळी तुडवतात, संविधानाचे मूल्य पायदळी तुडवतात. देशामध्ये कोणत्याही लोकशाही देशामध्ये वेगवेगळ्या संघटना या दबाव गट असतात, त्यांच्याशी चर्चा करावीच लागते, त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढावा लागतो. आणि हे काही स्वतःच्या खिशातून देत नाहीयेत. एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस स्वतःच्या खिशातून देत नाहीत. आमच्या टॅक्सच्या पैशातून जे तिजोरीमध्ये पैसा आहे त्या पैशातून यांचे पगार वाढवायचे. मग आम्हाला न विचारता तुम्ही स्वतःचे पगार कसे वाढवले? आमदार खासदारांचे पगार ते स्वतःच लोकांना कुठलाही मोर्चा निघत नाही आमदार खासदाराचे पगार वाढवायला, आणि सगळे हुर्रे करत स्वतःचे पगार वाढवून घेतात, त्यांचे भत्ते वाढवतात. एकदा आमदार होतो आणि आयुष्यभर पेन्शन खातो. या महिला स्वतःच्या रक्ताचं पाणी करतायत, गर्भवती महिलांची काळजी घेतायत, किशोरवयीन मुलींची काळजी घेतायत, जे नवजात मुलं आहेत त्यांची काळजी घेतात. त्याच्यामुळं जे गरोदर मातांच्या मृत्यूचं प्रमाण कमी झालेलं आहे, त्याचबरोबर मुलांचं कुपोषणाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि यांच्याच कामावरती हे सरकार मतं मागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जर यांचे पगार जर वाढवलं नाही, ज्या I C D एसच्या कमिशनर आहेत रुबल अग्रवाल, त्या या आंदोलनामध्ये तेल ओतण्याचं काम करत आहेत असा आमचा आरोप आहे. त्यांनी त्या आंदोलकांवर कारवाईची धमकी दिलेली आहे. त्या धमकीला आम्ही केराची टोपली दाखवली, त्या धमकीचा कागद आम्ही जाळून टाकलेला आहे. आजच्या दिवशी सबंध महाराष्ट्रभर या ठिकाणी जेल भरो आंदोलन होणार आहे आणि जर एवढ्यावरही सरकारनं लक्ष दिलं नाही तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालू. या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना मंत्रालयाच्या बाजूला दे, बाहेर देखील पडू देणार नाही. जोपर्यंत यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत मंत्रालयाला घेराव घालू असा इशारा देखील आम्ही या सरकारला देत आहोत.
निश्चितच पण जर तुम्ही नागपूरला सुद्धा हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला, नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिले, तर काय आश्वासनानंतर तुमच्या झालं?
नागपूरला आपण बघितलं की विराट मोर्चा निघाला होता, विराट मोर्चा.
म्हणजे नागपूरच्या सगळे रस्ते तुडुंब भरलेले होते आणि लाखोंचा तो मोर्चा होता. या आशा, अंगणवाडी आणि सगळ्या आयटकच्या जनसंघटना त्याच्यामध्ये सहभागी होत्या. त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निवेदन स्वीकारलं आणि वेळ दिली. वेळ देऊनही मुख्यमंत्र्यांनी ते वेळ, वेळ पाळली नाही आणि आता मुद्दामून आडेल तट्टू भूमिका घेऊन रुबल अग्रवाल या आंदोलकांवर धमकी देण्याचं का धमकी देण्याचं काम करत आहेत. या रुबल अग्रवालला सांगू इच्छितो, या आयटकला इंग्रजांशी लढण्याचा अनुभव आहे. तुम्ही तर इंग्रज इंग्रज सरकार नाही आहात, तुम्हाला पण निपटून घेऊ. आणि निवडणुका समोर आहेत, रुबल अग्रवालला मतं मागायला जायचं नाही. शिंदे साहेब, तुम्हाला मतं मागायला जायचंय, निवडणुका समोर आहेत. त्यामुळे या महिलांना जर नाराज कराल, या महिलांना जर चिडवाल, या महिलांच्या जर पोटावर लात माराल तर येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला घरचा रस्ता देखील याच महिला दाखवतील.
निश्चितच आपण जर पाहिलं या ठिकाणी आता स- सरळ सरळ या मोर्चा करण्यात मुख्यमंत्र्यांना आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय जर पाहिला आपण तर आता हे गेल्या अ, महिन्याभरापासून हे आंदोलन अ, सुरू आहे, संप सुरू आहे. मात्र प्रशासन याकडे कोणतंही लक्ष देत नसल्याचा आरोप आता या ठिकाणी या आंदोलनकर्त्यांनी करून घेतलेला आहे. ये- लवकरात लवकर जर मागणी पूर्ण नाही झाली तर मंत्रालयाला घेराव घालू असंच या ठिकाणी थेट इशारा आता सरकारला या करून देण्यात आलेला आहे. आता हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की मुख्यमंत्री नेमकं या पैशाकडे कसे लक्ष देतात, हा प्रश्न सुटेल का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मी धीरज, छत्रपती संभाजीनगर.